परभणीमध्ये आज DPDC नियोजन समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील या बैठकीत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मनपा आयुक्तांची मोठी आरेरावी वाढली असून या संदर्भात मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी तक्रार दिलेली आहे. संबंधित आयुक्तांची तात्काळ बदली करावी, तसेच त्यांचे प्रशासक पदाचे केलेल्या कामाची खातेनिहाय चौकशी करून या बैठकीत निर्णय घेऊन परभणीच्या सर्व जनतेसमोर आणावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि याच बैठकीत परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मनपा आयुक्तांची बदली करण्यात यावी अशी प्रमुख मागणी पालकमंत्र्यांसमोर ठेवलेली आहे.
बाबीवर काय चर्चा करायची ते सांगा ना.
रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात तर आता सगळे बोललेले आहे. परभणी शहराची अशी बकाल अवस्था झालेली आहे की महाराष्ट्र शासनानं सुद्धा गेल्या 2-3 वर्षामध्ये एक रुपया सुद्धा आमच्या महानगरपालिकेला मूलभूत सुविधा विकासासाठी दिलेला नाही. म्हणून नगर विकास खात्याला आपण सुद्धा या डीपीडीसीच्या माध्यमातून कळवलं पाहिजे की आम्ही सुद्धा परभणी शहर सुद्धा हे महाराष्ट्रातच आहे आणि त्याला सुद्धा निधी दिला पाहिजे. कमीत कमी 100-1 कोटी जर निधी दिला तर निश्चितच रस्त्याचे कामं आमचे होतील. म्हणून या डीपीडीसीच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्याला आणि नगर विकास खात्याला विनंती केली पाहिजे की परभणीला कमीत कमी आम्ही जास्त मागत नाही, 100-1 कोटी रुपये जरी दिले तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये काही ना काही तर रस्त्याचा प्रश्न मिटेल. आताच मॅडम आमच्या आयुक्त मॅडम इलेक्ट्रिसिटीच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भात एक खूप चर्चा झाली, तर मी एक त्यातले एक छोटी एक उदाहरण सांगू इच्छितो की या मॅडम फोनच केला नाही. शेवटी SC ला मी फोन केला की तुम्ही लाईट का बंद केली, तर ते म्हणले त्या मॅडम इतक्या आरोगंट आहेत की त्यांनी मला साधा एक कर्सी कॉल सुद्धा केला नाही, आता तुम्ही कॉल केला म्हणून मी लाईट सुरू करतो. म्हणजे अशी दुर्दैवी परिस्थिती परभणीमध्ये आहे. आणि मॅडमची त्वरित बदली करून त्यांची खातीने चौकशी करून त्यांनी केलेल्या कारभाराची संपूर्ण चौकशी करून त्याचा एक व्हाईट पेपर पब्लिश करावा, जेणेकरून अधिकाऱ्यावर सुद्धा एक वचक राहील की आपण काम करत असताना कॉन्सिल नसली म्हणून आपण काही करावं, अशा प्रकारच्या गोष्टी कोणी भविष्यात करू नये म्हणून एक चांगला निर्णय या जिल्हा नियोजन समितीमध्ये घ्यावा.